मूर्ती दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
निराकार ओंकार निर्गुण रूप.
निराकार निर्गुण रूप.
गणेशा तुझे रूप तेजा स्वरूप.
गणेशा तुझे रूप तेजा स्वरूप.
तुझ्या आरतीला नवी लक्ष दीप.
तुझ्या आरतीला नवी लक्ष दीप.
कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप.
कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप.
ओम गण गणपतेय नमः.
ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपतये नमः.
ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपतये नमः.
ओम गण गणपते नमः.
नमस्कार माझा श्री गजाननाला.
नमस्कार माझा श्री गजाननाला.
माता पार्वती,
माता पार्वती,
शिवशंकराला.
शिवशंकराला.
ब्रह्मा श्री विष्णू,
ब्रह्मा श्री विष्णू,
श्री महेश्वराला.
श्री महेश्वराला.
महाशक्ती जाती,
महाशक्ती जाती,
दीपवी जगाला.
दीपवी जगाला.
सन्मार्ग केला मग पामराला.
सन्मार्ग सेवा मग पामराला.
सदा वंदितो मी श्री गजाननाला.
सदा वंदितो मी श्री गजाननाला.
सदा वंदितो मी श्री गजाननाला.
सदा वंदितो मी श्री गजाननाला. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञान हरोनी बुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
पार्वती पते.
सापडला असेल मागं वणेश गोंदे यांच्या मिसेसचा पाण्यामध्ये, मौल्यवान वस्तू होती, तर पारितोषिक असेल 20,000 रुपये रोख रक्कम. जर खरोखर कोणाला भेटला असेल तर कृपया परत करा. धन्यवाद. असेल कृपया व्यवस्थितरित्या आपल्या मूर्त्या विसर्जित होतील याची काळजी घ्या. आणि आपले विसर्जन करणारी टीम तिथं आहे तरी कुठलीही गडबड न करता त्यांच्या हातात व्यवस्थितरित्या मूर्त्या द्या, म्हणजे व्यवस्थित विसर्जित होतील, काळजीपूर्वक विसर्जित होईल.
Hello, hello. तसेच ह्या कार्यक्रमासाठी जो लागणारा आमचा खर्च आहे, जी विसर्जन समिती आहे इथं स्टेजवर, त्या विसर्जन समितीकडं आताच मंगेश धावजी म्हात्रे यांनी 1000 रुपयाची देणगी दिलेली आहे. जे आपला बँजूचा खर्च असतो, लाडूंचा खर्च, कृपया इथं आमच्या स्टेजवर देणगी देण्याची कृपा करावी. जे इच्छुक असतील त्यांनी, कुणाचा आग्रह नाही. मंगेश धावजी म्हात्रे यांनी 1000 रुपये दिलेले आहेत. तसेच अश्विन अमृत नाईक यांच्याकडून 1100 रुपये आलेले आहेत. नारायण केशव खोत यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या विसर्जन सोहळ्यासाठी येणार आहे ते पोलीस कर्मचारी, ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा आम्ही शाब्दिक त्यांना धन्यवाद देतोय.
हॅलो, सॉरी, मंगेश धावजी नाही तर मंगेश गणपत म्हात्रे, किशोर गणपतचे छोटे बंधू मंगेश गणपत म्हात्रे यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. आर्यन रामदास नाईक यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. पृथ्वीश दत्तात्रय नाईक यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत. स्वामी सीताराम पाटील यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. कैलासवासी दत्तात्रय शंकर नाईक यांच्या स्मरणार्थ परेश, त्यांचा मुलगा परेश नाईक यांनी 500 रुपये दिलेले आहेत.
Hello, hello, hello. Santosh Dayanand Mhatre यांच्याकडून 1000 रुपये आलेले आहेत, 500 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्यांनी देणगी दिलेली आहे त्यांची मी नावं वाचून दाखवतो. जरा साऊंड मास्टर आवाज करा. अमर केसरीनाथ म्हात्रे यांच्याकडून 10,000 रुपये आलेले आहेत. अरुण धावजीशेठ नाईक यांच्याकडून 7,500 रुपये आलेले आहेत. विजय नारायण ठाकूर यांच्याकडून 5,000 रुपये आलेले आहेत. संजय नेहरू नाईक यांच्याकडून 2,000 रुपये आलेले आहेत. सुहास गजानन गोंधळी यांच्याकडून 2,500 रुपये आलेले आहेत. राज पद्माकर म्हात्रे यांच्याकडून 2,100 रुपये म्हणजे 2,100 रुपये आलेले आहेत. रामदास गंगाराम नाईक 1,200 रुपये आलेले आहेत. PC Mhatre यांच्याकडून 1,121 रुपये आलेले आहेत. अनिकेत अरुण ठाकूर 1,111 रुपये आलेले आहेत. प्रकाश नरहरी ठाकूर 1,100 रुपये. नाना वामन गडकरी 1,100 रुपये. निलेश शंकर म्हात्रे 1,100 रुपये. मनोज गुलाब नाईक 1,100 रुपये. अश्विन अमृत नाईक 1,100 रुपये. वैभव पिलाजी नाईक 1,100 रुपये. निलेश रामचंद्र खोत 1,100 रुपये. CD Mhatre 1,000. Hello, गेटवर आपल्याला प्रसादाची व्यवस्था केलेली आहे मंडळाकडून, विसर्जन समितीकडून प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. कुणीही प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. पोलीस बंधू. प्रीतम गोपाल शेठ नाईक यांनी 5,000 रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. प्रकाश जनार्दन म्हात्रे 1,000 रुपये दिलेले आहेत. दत्तात्रय हिरा नाईक यांच्याकडून 1000.